शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमध्ये सुरुवातीच्या अवस्थेत सर्वात धोकादायक जी कीट आहे ते म्हणजे शंकी गोगलगाय. ही गोगलगाय जी आहे ते रातोरात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करते आणि ज्यावेळेस याचा अटॅक येतो त्यावेळेस कमीत कमी 20 ते 30% जे आहे ते सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सोयाबीनचं नुकसान करून जाते. तर शंकीय गोगलगायीचं जे नियंत्रण करणं हे काळाची गरज झालेली आहे, ती अत्यंत आवश्यक गोष्ट असणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये 4 ते 5 अशा गोष्टी आहेत, या गोष्टीचा जर आपण अवलंब केला तर शंकीय गोगलगाय जी आहे ती आपल्या शेतात येणारच नाही आणि जर चुकून आले तर त्याचं पण नियंत्रण आपण 100% करू शकतो. तर हे जे आहे ते सविस्तर पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शंकीय गोगलगाय जी आहे ते रात्रीच्या टायमाला येते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करून जाते. तर शंकीय गोगलगायचं नियंत्रण करायचं असेल आपल्याला ह्या 4 गोष्टी तंतोतंत पालन करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट ही आहे की उन्हाळ्यामध्ये जे आहे ते आपल्याला खोलगट नांगरटी करावं लागणार आहे शेताची, जेणेकरून जे गोगलगायचे जे अंश येतात ते जमिनीमध्ये किंवा मातीमध्ये जे लपलेले आहेत ते सूर्यप्रकाशाचा डायरेक्ट संपर्कात येतील आणि त्यांचं जे आहे ते पूर्णपणे नायनाट करता येईल. त्यानंतर दुसरी जी पद्धत आहे त्याच्यामध्ये जे आहे ते सोयाबीन पेरल्याच्या नंतर शेताच्या बांधाच्या आतल्या साईडनं 5 सेंटीमीटरचा जे आहे ते चुन्याचा जो आपला जो पांढरा चुना असतो त्या चुन्याचा जो आहे ते 5 सेंटीमीटरचा पट्टा आपल्याला पूर्ण शेताभोवती ओढून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे पासून आपल्याला शंके गोगलगायचं जे आहे ते नियंत्रण होतं. त्यानंतर तिसरी जी गोष्ट करायची आपल्याला शंके गोगलगायचे नियंत्रण करण्यासाठी ती म्हणजे रासायनिक पद्धतीने आपण नियंत्रण करू शकतो. तर सध्या सगळ्यात इफेक्टिव्ह आणि जे कारगर जे काम करते असं केमिकल म्हणजे PI कंपनीचं मेटॅल्डिहाइड 2.5% हे जे घटक आहे हे एकदम चांगल्या पद्धतीने कार्यरत करत आहे. तर हे जे आहे ते पॅलेट फॉर्ममध्ये असतं, त्याच्या बारीक बारीक गोळ्या करायच्या आहेत आणि आपल्याला बांधाच्या आतल्या साईडनं आपल्याला हे टाकायचं आहे. तर हे जे काय करतं की हे जे गोगलगाय आहेत हे त्या गोळीकडे आकर्षित होतात आणि त्याला चाटल्याच्या नंतर 3 ते 4 तासामध्ये जागेवरच जे गोगलगाय ते मधला जो काही त्यांचा जो असतो शंखाच्या मधला जे काही स्राव असतो तो बाहेर येतो आणि 3 ते 4 तासामध्ये पूर्णपणे गोगलगाय आपल्याला नष्ट झालेली आपल्याला आढळून येते. त्यानंतर जी पद्धत आहे ती म्हणजे आपल्याला गोगलगाय शक्यतो रात्रीच्या टायमाला येते. तर रात्रीच्या टायमाला चाऱ्याचा भारा असेल, गवताचा भारा जो आहे तो, किंवा जे आपलं जे बारदानं पोतं असतं तर हे बारदानं पोतं जे आहे ते पाण्यामध्ये भिजवायचं आहे किंवा जो चाऱ्याचा भारा आहे हा पाण्यामध्ये भिजवायचा, ओला करायचा आहे आणि एका एकरसाठी 10 ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि रात्रभर ठेवल्याच्या नंतर आपल्याला असं लक्षात येईल की ज्यावेळेस सकाळी आपण 5 ते 8च्या दरम्यान जातो सकाळी, तर सूर्यप्रकाश म्हणजे सूर्य उगवण्याच्या अगोदर ज्यावेळेस आपण शेतात जातो त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येतं त्या चाराच्या भाराखाली किंवा जे आपण ओलं करून जे बारदान पोतं ठेवलं होतं त्याच्याखाली कित्येक रात्रभर फिरलेल्या जे गोगलगाय आहेत हे तिथे येऊन जमा झालेले असतात किंवा तिथे येऊन बसलेले असतात. तर हे जे गोगलगाय आहेत आपल्याला वेचून घ्यायचे आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये किंवा साबणाच्या जे द्रावण बनवतोय आपण तर साबणाच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचे आणि विदिन सेकंदामध्ये हे जे आहे ते पूर्णपणे नष्ट होतात. ते अशा ह्या 4-5 गोष्टी जर तुम्ही सोबत सोबत जर केलात तर मी 101% गॅरंटी घेऊन सांगतो की तुम्ही गोगलगायचे नियंत्रण 101% करणार आणि यापासून तुम्हाला कायमस्वरूपी जी आहे ती सुटका मिळणार म्हणजे मिळणार. तर हे गोगलगायचे नियंत्रणाबद्दल होतं. तुम्हाला काय वाटलं या व्हिडिओबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या इतर काही समस्या असतील ते पण कमेंट करा. तुमच्या प्रत्येक समस्याचं समाधान करण्याचा मी नेहमीच प्रयत्न करेन. शेवटी एवढंच की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.